नवरात्रीचे psychological significance. दिवस सातवा, शक्ती कालरात्री मातेची. कालरात्री म्हणजे काय, तर रात्रीच्या गर्द काळोखावर देखील मात करणारी आत्मशक्ती असलेली माता. खऱ्या अर्थाने काळोख म्हणजे काय, तर जेव्हा आपण ताण, तणाव, भीती, निराशा, उदासीनता, खिन्नता, नकारात्मकता या अवस्थेत असतो तेव्हा आपली विचारसरणी पूर्णपणे ब्लँक झालेली असते. हे ब्लँक होणं म्हणजे तो काळोख जिथे आपल्याला कुठेच होप्स, कुठेच सोल्युशन्स आणि कुठेच सकारात्मकतेचा प्रकाश दिसत नाही. अगदी याच प्रकारच्या काळोखावर मात करण्यासाठी मानसिक बळ, फायटिंग स्पिरिट, धाडस, निर्भीडता, निडरता, त्यानंतर आत्मविश्वास, दृढ निश्चय या गोष्टी मातेच्या आराधनेतून आपल्याला मिळतात. कालरात्री मातेच्या जीवनशैलीतून आपण हा धडा घेऊ शकतो की आत्मविश्वास, आत्मशक्ती, मानसिक धैर्य, आत्मविश्वास, निडरता, निर्भीडता, फायटिंग स्पिरिट याच्या जोरावर आपण मनातील भीतींसह बाह्य संकटांवर मात करून अपयशाचा काळोख दूर सारून यशाचा प्रकाश मिळवू शकतो.